महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या पक्षाची महत्त्वपूर्ण सामाजिक विभागाची या ठिकाणी कार्यशाळा बैठक या ठिकाणी संपन्न झाली आणि या बैठकीचे अध्यक्ष माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर आणि या बैठकीसाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष भीमरावजी हत्तीअंबिरे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वसमत विधानसभेवर लक्ष लागलेले आहे. कशा प्रकारे या निवडणुकीमध्ये हे असेल कार्य आपले?
वसमत विधानसभा मतदारसंघ हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराचा आहे आणि त्यांना एकनिष्ठ राहिलेले आदरणीय माजी मंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब या मतदारसंघाचे उमेदवार आहेत आणि वसमत तालुक्यामध्ये आंबेडकरी समाजाचं बऱ्यापैकी प्राबल्य आहे. त्या सगळ्या समाजाने शरदचंद्र पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी जयप्रकाशजी दांडेगावकर साहेबांच्या पाठीशी राहावं याच्यासाठी आज कार्यशाळा होती.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी यांच्याकडून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट हे किती म्हणजे जागेवर हे करत?
नाही, ते माहीत नाही आम्हाला, पण आमच्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये जागेचा अजिबात वाद नाहीये. आमचं वाटप जवळपास झालेलं आहे आणि आम्ही 200च्या वर जागा निवडून आणू. महायुती सरकारला गाडण्यासाठी महाविकास आघाडी एक संघ आहे, आमच्यामध्ये अजिबात वाद नाही.
या बैठकीमध्ये आपण अत्यंत महत्वाचं मार्गदर्शन, तरी आंबेडकरी म्हणजे जनतेला आपण काय आवाहन करता?
नाही, आंबेडकरी जनतेने जातंध शक्तीसोबत डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट राहणाऱ्या आंबेडकरी नेत्यांसोबत न राहता ज्या शरदचंद्रजी पवार साहेबांनी गेल्या 50 वर्षात फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा जपली त्या पवार साहेबांच्या महाविकास आघाडीसोबत आंबेडकरी जनतेने राहावं. आंबेडकरी जनतेला सत्तेत वाटा फक्त शरदचंद्रजी पवार साहेबच देऊ शकतात, त्याच्यामुळे जनतेने पवार साहेबांसोबत राहावं आणि महाराष्ट्रातल्या अनेक आंबेडकरी जनतेने शरद पवार साहेबांकडून सत्तेत वाटा घ्यावा. आंबेडकरी जनतेच्या नावावर जी नेते मंडळी मोठी झालेली आहे, आज ती समाजामधून बाद झालेले आहेत. ते नेते आज स्वतःचं हित बघतात, समाजाचं हित बघत नाहीत, हे समाजाला कळलेलं आहे. म्हणून राज्यातली आंबेडकरी जनता आज महाविकास आघाडीच्या सोबत आहे.
धन्यवाद सर. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या पक्षाची महत्त्वपूर्ण सामाजिक विभागाची बैठक या ठिकाणी संपन्न झाली. याच बैठकीला आता मार्गदर्शक म्हणून भीमरावजी हत्तीअंबिरे हे होते आणि त्यांनी मार्गदर्शनही सुद्धा या ठिकाणी केलेले. पात्रा महाराष्ट्र LIVE NEWS, मी नागराज इंगळे, वसमत, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.